नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि निंबाळकर सरांचं काळीज सर्जा आणि बादलची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये विराट आणि बादशाह क्वार्टर फायनलसाठी पात्र झाले आणि सर्जा आणि बादलची गाडी फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, बघा पुढच्या व्हिडिओमध्ये कसा तोंडावरती सर्जाने निकाल घेतला.
सुटला, 3 सुटला. अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली अट्टी आणि तट्टीची. आड्याला होता सर्जा आणि बादल, पड्याला होता बादशाह आणि विराट.
तोंडावरती निकाल घेतल्यावरती बघा सुनील मोरे काय बोलले सर्जाबद्दल.
मी बऱ्याच मैदानात पुकारत असतो, मी पाहिला बैल येळगावकरांचा बाजा. जसा बाजा निकालाला हावरा, त्यानंतर या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव घ्यावं तर या सर्जाचं. जणू काय या ठिकाणी प्रत्येक मैदानात आठवण करून देतो बाजाची.